अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा मार्ग या आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने आशीर्वादाने आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होत ही श्री स्वामी चरणी प्रार्थना. आणि आजच्या व्हिडिओचा विषय आहे की आपल्याला स्वामींना नवस करायचा आहे. आपल्या काही इच्छा आकांक्षा पूर्ण होण्यासाठी, एखादं कार्य संपन्न होण्यासाठी आपल्याला स्वामींना नवस बोलायचं आहे. आता स्वामींना नवस बोलताना कशा प्रकारे बोलायचा, कुठे बोलायचे, कोणती संकल्पना करायची, संकल्प कसा करायचा, हे पूर्ण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, ऐकणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला सर्व काही लक्षात येईल. कारण नवस स्वामीला बोलायचं आहे आणि आपलेही कार्य पूर्ण होण्यासाठी. त्यामुळे आपल्याला छोटी जरी तुम्ही एखादा व्हिडिओ मिस केला तर आपली एखादी गोष्ट राहून जाते आणि त्यामुळे आपल्याला समजत नाही आणि आपण कराय एक जातो आणि एक होत असतं. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल की आपल्याला स्वामीला नवस कसा बोलायचा. आता ज्या वेळेला आता आपण स्वामी सेवेकरी आहोत, आपल्याला स्वामींना आपल्याला नवस बोलायचं आहे. आता आम्ही दररोज 3 अध्याय पठण करतो, 11 माळी जप करतो, किंवा आम्ही स्वामी सेवेकरी आहेत तरी आमची एखादी इच्छा पूर्ण व्हायची राहिलेली आहे, तर मग आम्हाला नवस स्वामींना बोलायचं आहे. आता स्वामींना नवस तुम्हाला बोलायचं हे बरोबर आहे, मग स्वामींना नवस कसा बोलायचा? तर स्वामींना ज्यावेळेला तुम्हाला नवस बोलायचं त्यावेळेला तुम्हाला अगोदर एक काम करावं लागणार आहे. म्हणजे अगोदर तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. एक नारळ, सर्वांनाच नारळ माहीत आहे. नारळाची शेंड्या निघतात इकडून आणि इकडचा हा बुडाचा भाग आहे आणि त्यावर 2 अगरबत्ती, खडीसाखर आणि एक फूल घ्यायचं आणि आपल्या हातामध्ये घ्यायचं. आता ही कुठं करायची प्रक्रिया, आपल्याला असं नवस बोलताना हे हातात आपल्याला अर्पण करायचं, तर तुम्ही मठात जा, स्वामी केंद्रात जा, स्वामी मंदिरात जा, तुमच्या जवळपास जे असेल तिथे जा. आणि काहीच तुमच्या जवळपास नाही, मंदिर नाही, केंद्र नाही, मठ नाही, दत्त महाराजांचं नाही, स्वामी महाराजांचं नाही, तर तुम्ही आपल्या देवघराच्या समोरही स्वामींच्या समोर फोटो असेल, दत्त महाराजांचा फोटो असेल, किंवा अद्याप आता तुमच्या घरामध्ये आणखी आलेलाच नाही फोटो, तुम्ही नवीन सेवेकरी आहेत, म्हणजे आतापर्यंत तुम्हाला नवीन सेवेकरी म्हणजे आतापर्यंत तुम्हाला स्वामी सेवा म्हणजे काय, स्वामी सेवेकरी कसा असतो, कसं स्वामीच्या सेवा किंवा फोटो घरात अर्पण करायचे माहीतच नाही, तर मग आता तरीही तुम्ही हा व्हिडिओ बघितला आणि तुम्हाला हा नवस करायचा आहे, तरीही तुम्ही तुमच्या देवघरात स्वामी महाराजांचं, दत्त महाराजांचं स्मरण करा. आणि तुमच्या घरात तर अनेक देव आहेत, कारण ब्रह्मांड नायक, त्यामुळे सर्व देवांचे अवतारच आहेत. तर हा नारळ घ्यायचा, नारळाची शेंडी इकडे ठेवायची, शेंडी त्याच्यावर अगरबत्ती ठेवायची, पुडा ठेवा, 2 ठेवा, अगरबत्तीचा पॅक ठेवा, काही ठेवा, त्याच्यावर फूल ठेवायचं आणि थोडी खडीसाखर घ्यायची आपली पुडी बांधून अशी, आणि अशी धरायची, स्वामी समोर धरायची आणि प्रार्थना तुमच्या मनात ना मनात काय इच्छा आहे ती स्वामीला सांगायची, बोलायची. त्यानंतर स्वामींच्या समोर हे ठेवायचं, असं तिकडं जसं हातासमोर धरलेलं होतं ना तसंच हे स्वामींच्या समोर ठेवायचं अगरबत्ती ते. आणि त्यानंतर आपल्याला स्वामीला मुजरा करायचा. आता स्वामीला मुजरा केल्याच्या नंतर बघा, स्वामीला मुजरा करायचा. स्वामीला मुजरा झाल्याच्या नंतर तुम्ही काय नवस बोलला हे अति महत्त्वाचं बघा. असा नवस बोलू नका की जे स्वामीला त्याच्यात काहीच रस नाही. असा नवस बोला की जे स्वामीला ज्या गोष्टीत रस आहे, ज्या गोष्टी स्वामीला आवडतात, सेवेकऱ्यापासून स्वामींना त्या गोष्टीची आशा आहे. बघा, स्वामी ब्रह्मांड नायक आहेत. त्यांनी ठरवलं तर सर्व ब्रह्मांड त्यांच्या हातात आहे आणि त्यांना एखाद्या वस्तूची भेट जर आपण देतो म्हटलं तर त्यांना कशाची कमी आहे? ते तर ब्रह्मांड नायक आहे. हां, तुम्हाला केंद्रात एखादी वस्तू अर्पण करायची तर तुम्ही स्वखुशीनं असं करा की हां इथं ही गरज पडायली, आपण स्वखुशीनं नेऊन ठेवायची कधी पण नवस बोलून अशा वस्तू आपल्याला दान करायच्या नाही किंवा मी एवढे पेढे चढवील, मी एवढी खडी साखर चढवील, मी एवढे फुलं चढवील, असं काही करू नका. स्वामीला फक्त सेवा आवडती, स्वामीला फक्त भक्ती आवडती आणि भक्तीचाच आपल्याला नवस बोलायचा आहे. आता स्वामीला नवस काय बोलायचा, कसा बोलायचा, हे तर तुम्ही प्रक्रिया पाहिली की आमची इच्छा पूर्ण होण्यासाठी. पण हे बोलताना तुमचं कोणतीही इच्छा असो, मग पण इच्छा कोणतीही असो, पण नवस असा बोला. काय बोलायचं आहे नवस की स्वामी महाराज माझी जर ही इच्छा पूर्ण झाली तर मी 108 स्वामी चरित्र पारायण करेल किंवा मी 108 आरती तुमच्या केंद्रात येऊन रुजू करेल किंवा मी दत्त महाराजांच्या चरणी दत्त जी दत्त बावन्नी आहे ती दररोज वाचेन किंवा मी तारक मंत्र दररोज म्हणेल, 21 दिवस म्हणेल, 41 दिवस म्हणेल अशी, किंवा 108 21 41 51 अशा कितीही आरतीची सेवा मी तुमच्या चरणी रुजू करेल. जे तुम्हाला वाटेल त्या प्रकारे तुम्हाला काय करायचं आहे, मंत्र जप काही कोणती पण सेवा स्वामींना नवसात बोला. कारण स्वामींना सेवा आवडती, सेवेकरी आवडतो, भक्त आवडतो. आणि ज्या वेळेला आपण सतत स्वामींचं नामस्मरण करतो, या म्हणजे आता आपण इच्छा व्यक्त केली, नवस बोलला, त्याद्वारे त्यावेळेला तेवढ्या स्वामीच्या सानिध्यात राहतो आणि स्वामी आपल्या सानिध्यात राहतात. बघा, देव कुठं असतो? भक्ताच्या हृदयामध्ये असतो, भक्ताच्या जवळ असतो देवाची जागा. आणि भक्त स्वामीला आवडत असतो, भक्ताची सेवा स्वामीला आवडत असते. त्यामुळे आपल्याला स्वामींची अशा प्रकारे सेवा करायची. आपल्या घरी बसून करा सेवा, केंद्रातली करा, कुठलीही सेवा करा, पण असा नवस स्वामीला बोला, यामुळे आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होत असतात. असं हे ब्रह्मांड नायक आहे, त्यांना कोणत्याच गोष्टीचं कोणत्याच वस्तूचं आमिष दाखवू नका. तुम्ही जर स्वामी चरित्र वाचन करत असाल, वाचलेलं असेल तर बघा तुम्ही म्हणजे अध्यायामध्ये सहाव्याच अध्यायात आहे वाटतं स्वामी चरित्राच्या, की यशवंतरावने स्वामींना आमिष दाखवण्यासाठी पात्र भरून म्हणजे एका ताट भरून सोनं काहीतरी आणलं, स्वामी पुढे ठेवलं आणि स्वामींना त्यांच्यासोबत येण्याचे काहीतरी कार्य पूर्ण करण्याची विनंती केली. पण स्वामी समर्थ महाराजांनी त्यांना आवडलं नाही, त्यांनी ते ताट त्यांना उचलायला लावलं आणि त्यांना सुद्धा शिक्षा दिली. कोणाला? यशवंतराला. त्यामुळे आपल्याकडून असा गुन्हा होता कामा नये. त्यामुळे मी तुम्हाला आवर्जून सांगत आहे की स्वामीला आपण सेवेचा, भक्तीचा आपल्याला आणि श्रद्धेचा नवस आपल्याला बोलायचा आहे. हां, मग भक्ती करा, किती करा, सेवा करा, कोणती सेवा करा. रोज मी 11 माळी जप करेन म्हणा, मी स्वामी चरित्र पठण करेन म्हणा, मी तारक मंत्र वाचेल म्हणा, म्हणजे 21 दिवस म्हणेल म्हणा, किंवा मी स्वामी महाराजांचा मंत्र म्हणेल, किंवा मी स्वामी केंद्रातल्या आरत्या रुजू करेल, किंवा तुम्ही जर कधी स्वामी समर्थ केंद्रात जासाल तिथे तुम्हाला बघा खूप लेडीज दिसतात, बायका, की ज्या झाडलोट करतात, स्वामींचे काही भांडी असतात ते घासतात, ते स्वामींच्या तिथली आरती, आरतीचं ताट, प्रसादाचे भांडे हे आपल्याला ते साफ करताना घासताना दिसतात. आता त्यावेळेला काही जणांना वाटते अरे हे काय घासत आहेत, पण तुम्हाला माहीत आहे का या भांडे ज्या धुतल्या जातात तेव्हा त्यांचे जन्मोजन्मीचे पाप धुतले जातात. जेव्हा ते झाडलोट करतात तेव्हा त्याच्या वाईट कर्म त्या झाडण्यावाटे बाहेर निघून जात असतात. त्यांना ह्या सेवा माहीत असतात म्हणून त्या करतात. आणि काही जणांना माहीतही नसेल तरीही स्वामी दरबाराची सेवा करणं, ही सेवा करणं म्हणजे एखाद्या आपण नामस्मरणापेक्षा सुद्धा या सेवेला महत्त्व दिलेलं आहे. बघा, ज्या वेळेला आपण स्वामींचा ब्रह्मांड नायकाचा दरबार झाडण्याची आपल्याला म्हणजे झाडायचे आपण त्यांचे म्हणजे आता असं म्हणतो की आपल्याला या गोष्टीची कोणाची लायकीच नाही, ही गोष्ट ते करू शकत नाही, पण ब्रह्मांड नायकाच्या दरबार झाडण्याची आपल्याला संधी मिळत आहे आणि ती संधी आपण कशी बरं सोडायची. त्यामुळे केंद्रात गेल्याच्या नंतर कधीही कोणत्या गोष्टीला लाजायचं नाही. असं आपल्या मनाला वाटतं की कुणी म्हणेल का मला झाडून काढ, कुणी म्हणेल का मला ह्या चट्या उचल, कोणी म्हणेल का मला इकडली थोडी साफसफाई कर. कारण स्वामींना खरंच आवडतं स्वामींच्या दरबारातली, कारण स्वामींचा दरबार हा आपल्या भक्तांचा हृदय निवास म्हणजे आपल्या स्वामींचा निवास हा आपल्या भक्तांच्या श्रद्धेचं ठिकाण आहे. आणि तिथे जर स्वच्छता टापटिपता असेल तर बघा आपल्याला जसं आपलं घर टापटीप व्यवस्थित राहिल्याच्या नंतर आपल्याला त्या घरात करमतं आणि आपण तेथे राहतो आणि प्रसन्न होतो. त्याचप्रमाणे देवी देवतासुद्धाचा आपण त्यांचं घर म्हणजे आता दरबार, देवघर साफसफाई व्यवस्थित नीटनेटकं ठेवलं तर त्या ठिकाणी ते देव वास्तव्य करत असतात आणि प्रसन्न राहतात. हा हेतू तेवढाच असतो. त्यामुळे आपल्याला आपले तर कामं करायचेच आहेत, आपले त्या झाड लोटण्याद्वारे आपले कर्म पूर्ण लोटून निघतात आणि आपल्याला स्वामी महाराजांची कृपा आशीर्वाद प्राप्त होत असतात. म्हणून स्वामींना नवस बोलताना विचार करून असा नवस आपल्याला आपल्या इच्छापूर्तीसाठी बोलायचा आहे. कारण यशवंतरावासारखं आपल्याला व्हायचं नाही. आपल्याला स्वामीच्या चरणाजवळ आपल्याला आयुष्यभर जागा पाहिजे आहे. स्वामी महाराजांनी आपल्या इच्छा तर पूर्ण केल्या, झालं, सर्व इच्छा पूर्ण झाल्या, तरीही आपल्याला स्वामी महाराजांची सेवा सोडायची नाही आहे. त्यांच्या चरणापासून आपल्याला दूर जायचं नाही आहे. हा जन्म का आपल्याला जन्मोजन्मी स्वामी महाराजांची सेवा करायची आहे आणि आपल्या स्वामीपासून आपल्याला दूर जायचं नाही. हे असा नवस आपल्याला बोलायचं. यामुळे आपले कुठलीच अशी इच्छा नाही, कुठलाच असा प्रश्न नाही की तो सुटल्याशिवाय राहणार. काही प्रारब्धानुसार आपल्याला वेळ लागत असेल, पण परीक्षा ही स्वामी ज्या भक्ताची घेतात, जो भक्त स्वामींना आवडत असतो त्या भक्ताची स्वामी परीक्षा घेत असतात. जो त्यांना जास्त आवडतो त्याची जास्त परीक्षा घेत असतात. म्हणून तर आपण म्हणतो ना, एवढी स्वामी सेवा करूनही काही प्रश्न का सुटत नाही, त्यावेळेला आपली परीक्षा असते आणि आपल्याला त्या परीक्षेत पास व्हायचं आहे स्वामीच्या. आणि हसत खेळत आपल्याला स्वामीकडून ताकद म्हणजे मागायची आहे की मला या जे माझ्या जे संकट आहेत, माझ्या ज्या अपूर्ण इच्छा राहिल्या त्यामुळे जो मला त्रास होत आहे तो त्रास सहन करण्याची ताकद स्वामीकडूनच आपल्याला मागायची आणि ते स्वामी आपल्याला देतच असतात. कारण परीक्षा घेतात स्वामी त्यांच्या जवळच्या आवडीच्या शिष्याची, त्यामुळे सेवकाची सेवे करायची. तर आपल्याला कुठेही गेलो तरी स्वामींच्या चरणी अशाच आपल्याला मागायचे आहेत, काय स्वामींच्या आपला नवस बोलायचा आणि इच्छा मागायची आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. झालेली सेवा श्री स्वामीचरणी अर्पण. आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबूया. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.